हॅलो, पावसाळा आला की तो मातीचा सुगंध व त्या सुगंधाने त्या शेंगांची आठवण येते, त्या उकडलेल्या शेंगा मस्तच ना. आपण आज बनवणार आहोत भुईमुगाच्या शेंगा उकडून. भुईमुगाच्या शेंगांमध्ये अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, जसे की त्यामध्ये प्रथिने, फायबर, निरोगी चरबी भरपूर प्रमाणात असते आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी देखील मदत होते. भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. आता यामध्ये प्रथिने, फायबर जास्त असल्याने व ते खाल्ल्याने पोट भरल्यासारखे वाटते आणि पोट भरल्यासारखे वाटल्यामुळे आपण जास्त खाणे टाळतो, त्यामुळे आपलं वजन कमी होण्यास देखील मदत होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो ते पाऊण किलो शेंगा मी घेतलेल्या आहे. त्यावरची सगळी माती वगैरे अशी व्यवस्थित काढून घ्यायची आहे आणि आपण आता त्या नळाखाली स्वच्छ अशा दोन तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. नळाखाली असं छान व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या स्वच्छ धुतलेल्या आपल्याला एका चाळणीने आपल्याला छान अशा गाळून घ्यायच्या आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये ह्या आपण काढून घ्यायच्या आणि त्या शेंगांना आपल्याला थोडंसं फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे शिजवताना जे मीठ आपण त्यामध्ये वापरणार आहोत तर त्या सगळ्या आतल्या दाण्यांपर्यंत ते मीठ जायला पाहिजे. म्हणजे आपले जे दाणे आहेत ते एकदम चविष्ट आणि छान लागतात. त्यामुळे मी अशा प्रकारे हे दाणे आहे हे हाताने फोडू शकतात किंवा ओट्यावर किंवा अजून कुठे आपल्याला थोडंसं असं ठोकून त्यांना देखील आपण फोडू शकतो. आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे व ह्या कुकरमध्ये ह्या सगळ्याच्या सगळ्या फोडलेल्या शेंगा ज्या आहेत ह्या मी काढून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगांच्या वर येईपर्यंत पाणी देखील आपण टाकायचं आहे. बघा, आता यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. यामध्ये आपल्याला हळद देखील टाकून घेऊ शकतो आणि मीठ देखील थोडं जास्तच टाकायचं आहे. हळद मी का टाकत नाही, कारण आता मला ह्या शेंगा उपवासासाठी वापरायचा आहे आणि हळद तर माहीतच आहे की उपवासाला चालत नाहीये. आता यामध्ये मी आता कुकरचं झाकण लावून मी ह्या शेंगांना दोन शिट्ट्या काढून घेत आहे. पुढे जाण्याआधी मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका व बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे प्रत्येक येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. बघा, आता आपल्या ह्या ज्या शेंगा आहेत ह्या उकडून झालेल्या आहेत.
बघा, छान उकडून शिजलेले आहेत, मस्त झालेले आहेत. त्यापर्यंत आतपर्यंत अगदी पाणी गेलेलं आहे, मिठाचं पाणी. मिठाच्या पाण्यामुळे आपल्या शेंगांना खूपच सुंदर आणि छान चव येते. बघा, सहज फोडल्या पण जात आहेत. ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. धन्यवाद.